त्यांच्या घरी जेवलो होतो, त्यांच्या वांग केलं होतं, अजूनही ते वांग आठवतं. त्यांना बऱ्याच वेळा म्हटलं महाराज आम्हाला वांग खायचे, पण त्यांनी आम्हाला नुसतीच वांगी दाखवली. ते काही काही ठिकाणी काही काही स्पेशालिटी असते. तर ती माता माऊली एवढा सुंदर स्वयंपाक करायची महाराज, एवढ्या सुंदर मासवड्या. पंचक्रोशीत काही मोठा किंवा महा एखादा महात्मा येणार असेल, एखादी राजकीय क्षेत्रातली व्यक्ती येणार असेल तर त्या मावशीला बोलावलं जायचं. कशासाठी? मासवड्या बनवण्यासाठी. एक दिवस गंमत अशी झाली का त्या माऊलीचा स्वयंपाक फसला महाराज. फसल्यानंतर लोकांनी विचारलं, मावशी एवढं सुंदर स्वयंपाक करता, एवढा सुंदर स्वयंपाक करता, सगळीकडे तुमचं नाव आहे, आज काय गल्लत झाली? ती म्हणते महाराज काय सांगू, आज स्वयंपाकात माझं काय नव्हतं मन. मग मला सांगा, स्वयंपाकात मन नसल्यानंतर जर स्वयंपाक बिघडतो महाराज, तर परमार्थात मन नसल्यानंतर परमार्थ तरी कसा व्यवस्थित होईल? मन पाहिजे, लक्षात ठेवा. प्रपंचामध्ये तर मन पाहिजे, प्रत्येक गोष्टीमध्ये मन. परमार्थात सुद्धा तसंच आहे महाराज. विष्णू विना जप व्यर्थ त्याचे ज्ञान का रामकृष्णी मन नाही जात. आपण भजन करतो महाराज, पण आपलं मन भजनात असतं का घरी असतं? आता मी चप्पल सोडली महाराज, तुमचं कशाला, माझं सांगा. मला जरा थोडा टाचांचा त्रास आहे महाराज, म्हणून डॉक्टरने सांगितलं की.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या. शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन. निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.